कानातलं नाही, एक कानातलं घातलं. तू चालेल इकडे इकडे
चाललो ना,
इकडे आहे की
टाइम झाला ना,
माझा टाइम झाला म्हणजे काय?
चाललो ना.
तीन दिवसात ना चा आज आज चौथा वी चौथा येळ उगलाय. चार दिवसात ना घरी आले तर आले तर खाल्लंय पिल्लंय, आंघोळ बिंघोळ केली, फ्रेश झाले तर आणि आता परत चालले तर म्हणजे बायका पोरांची काळजीच नाही या माणसाला. असं <laughs> झोप आली हो माझ्या नवऱ्याला. खरंच ड्रायव्हरची दिन जिंदगी ना पर पर बाद आहे बाद.
झाट आहे झाट, बाद नाही.
बिचाराला झोप नाही, चार दिवस झाले. रात्र दिवस कानातलं बी नाही घालायला, एकाच कानात घालते, असे हलवते, असं हलवते एक कानातलं. नाही हो माझ्या नवऱ्याचे लय हाल आहेत हो, काय खरंय. तीन दिवस कंटिन्यू ड्युटी केली, पावसा पाण्याचं घरी नाही आले आणि आज चांगलं ऊन पडलंय, पाऊस नाहीये काही नाहीये. म्हणलं होतं मा नवऱ्या संग मस्त तिकडं मस्त डोंगरावर जावा, व्हिडिओ व्हिडिओ बनवावा, पण कशाचं काय, नवऱ्याचा माझा चेहरा बारीक झालाय हो. <laughs> कष्ट काय करणार, काय करणार, करणं भागच आहे.
जातो ट्रेनमध्ये झोपतो.
आपल्याला स्वतःचं घर घ्यायचंय, पोरांची शाळेची फी, ट्युशनची फी.
याचं लग्न करायचंय.
<laughs> किती म्हणजे किती आ चला का चालला माझा नवरा बघा.
चला
किती किती अवघड आहे माझ्या नवऱ्याचं. परिस्थिती वाईट असते हो, कष्टाला पर्याय नाही. कष्ट करा आणि उष्ट खा नका, उष्ट उष्ट नाही खायचं. चाल
करा कष्ट, खावा उष्ट.
ओ तुम्ही दिसना बी मला याच्यात.
कलर तेवढा लावला.
अहो खरंच दिसना,
कलर
अहो खरंच दिसना. मला हसायला आवडत नाही, हसायला आल्यावर आता दिसला.
कलर
तरी माझा नवरा जरा उजळला या. हे बघा माझा हात, हात माझा हात बघा माझ्या नवऱ्याचा.
आम्ही कशाला जखमीवर मीठ रगडतो.
नाही गोरा झालाय माझा थोडा नवरा, पण आता कसं दोन चार दिवस झाले झोप नाही नीट नाटकी. रत्नागिरी जायचं आता परत शिर्डीला जायचंय का कंपनीतलं, कंपनीतनं जायचंय म्हणजे हॉटेलमधनं त्यांच्या कोणत्या गेस्टला घेऊन जायचंय. जाऊन दे आपल्याला पास प्रसाद बिसाद आणा आणि साईबाबाला बाबा का बोलावा इनको.
बाबा का बुलावा आया है.
आणि साईबाबाला प्रार्थना करा आमचं यूट्यूब चॅनल ना लय फास्ट चलू दे, फास्ट. हां
बाबालाच email I D mail I D सांगून येणार मी तिथे.
तुझी युट्यूबची I D, इंस्टाची I D मी बाबाला सांगून देणार.
हा हाय हॅलो नमस्कार, Anita Ramdas comedy मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. असं सांगा, माझी बायको इंटर इंट्रोड्युशन करते आणि माझ्या बायकोची यूट्यूबची I D आहे असं सांगा. माझ्या बाबा
बाबाला सांगणार म्हणजे बाबा सगळ्या भक्तांना सांगणार आहे.
हा लय लाखो करोडो भक्त असत. बाबाच्या हळूच कानात सांगा, मग बाबा एवढी मेहनत माझ्यासाठी एवढं कष्ट घ्या म्हणायचं.
बाबाला सांग, बाबाच्या कानात. हा,
हळूच प्रत्येक येणाऱ्या जणाला हळूच कानात सांगा म्हणायचं, बाबा आणि Anita Ramdas comedy या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. म्हणजे कसं लवकरात लवकर माझ्या नवऱ्याला बी थोडा आराम पाहिजे ना हो, मला लई वाईट वाटत.
पैसा आराम नाही, पैसे पाहिजे.
<laughs> म्हणजे माझ्या नवऱ्याला बी आराम भेटेल ना हो, मला लई वाईट होतं हो. रात ना दिवस कष्ट करतो हो, पण काय करणार, पर्याय नाही, घर चालवायचं.
कशी बोलतो बघ कशी. आता मोबाईल बंद झाला ना, मला म्हणत निघ बाहेर.
<laughs> नाही नाही शपथ नाही, मला खरंच लय माया येते.
चल बस झालं.
कष्ट लय करतो हो माझा नवरा, काय करणार, पोरांची शाळा आहे, घर भाडं आहे, घराचं भाडं आहे, ट्युशनची फी आहे, घरातला खर्च आहे, कष्टाला पर्याय नाही. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आमची आहो चले दाहो बाय.
दिसतोय का?
<laughs> आता वाजले <coughs> दोन वाजले तर आता त्यांना जायला लागते दोन अडीच तास, तिथून मग परत शिर्डीला जायचंय. चला बाय, लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.